मध्ये विचार नाहीत कसलं काहीच नाही.
अच्छा, पहिलं तुम्ही झोपतच नव्हते ना?
नव्हते ना, सारखं म- डोक्यात विचार राहिले.
बरं, मला सांगा दादा, तुम्ही दारू पिऊन सुद्धा तुम्हाला झोप लागत नव्हती, खरी गोष्ट आहे का?
हा हो. मग आती प्या तुम्ही.
दारू पिऊन सुद्धा तुम्हाला झोप लागत नव्हती आणि जेवण जात नव्हतं, हे बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
मग आता तुम्ही विचार करा, एवढ्या क्रिटिकल, एवढ्या नाजूक अवस्थेतून तुम्हाला बाहेर काढलंय मी, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही दारू पिऊन सुद्धा, मद्यप्राशन करून सुद्धा तुम्ही रात्र रात्र झोपत नव्हते आणि तुम्हाला जेवणच जात नव्हतं, बरोबर?
नव्हते.
आणि तुम्हाला हायपर ॲसिडिटी व्हायची, बरोबर ना?
नव्हतं. हाय पाय वाईट.
हा, मग याच्या याच्यातून तुम्ही किती त्रासात होते तुम्ही सांगा, होतं का नाही त्रास तुम्हाला?
त्रास लय होता.
म्हणजे एवढ्या त्रासातून तुम्हाला आता मी बाहेर काढलं, बरोबर ना?
त्या त्रास चालू हो.
आणि ते बी दोन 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 दिवसातच नाही का?
हा, दोन दोन तिसऱ्या दिवशी एकदम ओके झालो मी.
आता तिसऱ्या दिवस तुम्ही मोकळे झाले, बरोबर ना?
हो बरोबर.
तुम्हाला जेवण चांगलं चाललंय, चांगल्या प्रकारे तुम्ही जेवायला लागले, तुम्हाला चांगली झोप लागायला लागली, बरोबर ना?
हो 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 बरोबर.
आणि ते ढरढर वाजत ते ॲसिडिटी कमी झाली का?
ती कमी झाली आता, म्हणजे कमी भाग झाली, म्हणजे ते खरे आता ते सारखे ते कमी झाले.
हा हा कमी झाली म्हणजे ॲसिडिटीचं ॲसिडिटीचा प्रकार कमी झाला ना?
ती आता एक दोन आता. हो झालं ना, पोट खाली येते ना, मस्त झालं.
हा, मग आता हे लक्षात घ्या. आता मी जे काही नियम सांगितले तुम्हाला त्या पद्धतीनं राहायचं.
हो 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 चालेल.
हो, तुम जेवणाच्या अगोदर पंधरा मिनिटं पाणी प्यायचं नाही, जेवणानंतर पंचेचाळीस मिनिटांनी पाणी प्यायचं.
ते औषध दिलं की उपाशी देतो. नाही बरोबर. जेवण झाले. बरोबर.
आणि सकाळी उठल्याबरोबर, झोपेतून उठल्याबरोबर ब्रश न करताच कोमट पाणी एक ग्लास तांब्याभर असं पिलं तरी चालेल.
पाणी प्यायचं. बरं.
हा, ते नियम सांभाळा. आणि बाकी आता नंतर ते त्या भानगडीत पडू नका, मित्रमंडळीच्या नादाने आणि जाऊ नका तिकडे. हां,
नाही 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 तुमचा शब्द पाळीन मी.
हो, तुमचं माझा शब्द पाळा, माझ्या माझ्यासाठी पाळा, तुमच्या जीवनासाठी पाळा, तुमच्या कुटुंबासाठी पाळा, तुमच्या भावासाठी पाळा, तुमच्या आईसारख्या भावजेसाठी सारखी आई आई आहे तुम्हाला त्यांच्यासाठी पाळा, सोन्यासारखी मुलं आहेत तुम्ही, तुमचे लेकरं बाळं त्यांच्यासाठी पाळा.
हो हो. बरोबर.
पण तुम्हाला त्या मार्गामध्ये जाता येणार नाही.
नाही नाही.
हो, अगदी शेवटच्या श्वासावर काढलं महाराज, तुम्ही दोन वर्षाच्या आतमध्ये गेले असते, वैकुंठ धाम झालं असतं तुमचं.
हो ना.
हा, किती त्रास झाला तुम्हाला? दोन तास बघितलं ना मी तिथे.
हो हो हो.
हा, औषध दिल्यापासून.
लय त्रास काढला मी.
हा ना,
मला घ्या ही गोष्ट नकोच ना, म्हणून मी त्रास काढला.
हा त्रास काढला तुम्ही, पण आता याच्यानंतर चांगलं झाल्यावर परत त्या मार्गाला जाऊ नका, नाही तर ये रे माझ्या मागल्या असं नको व्हायला.
नाही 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 शक्यतो नाही. हो ना.
हा, तेवढं सांभाळा बाबा, बरं का.
हो खरी गोष्ट.
आणि एक दोन दिवस थांबा, आता आजचे दिवस दसरा बिसरा आहे, जरा चांगला करून जावा बंधूंच्याकडे.
हो ना, पण घरी पण आपल्याला लागतं ना, बाबांचा पूजा करतो ना आम्ही, कोणतरी एक वारच लागतो.
असू द्या, आता आजचे दिवस फॅमिलीला सांगा पूजा करायला. आता आजचे दिवस थांबा मग आता.
हो.
आम्ही पण तेच सांगतो.
हा, उद्या उद्याच्या उद्या परवा जावा मग, काय अडचण नाही. हा,
रविवारी जाऊ दे.
चांगलं सेटेबल झाला तर जरा ताकद आली का जरा थोडी व्यवस्थित?
हा हो.
जरा अशक्तपणा झाला तर व्यवस्थित झाली का?
हा तेच ना, आज म्हणजे फ्रेश वाटतंय. काल थोडासा जाणवत होता थकवा, पण आज एकदम मस्त वाटतंय.
हा, आता तुम्हाला एकदम फ्रेश वाटणार बघा. आणि तुम्ही आता वर्ष तुमचं आयुष्य वाढलं, तुमचं आता आयुष्य आरोग्य सगळं वाढलं बघा.
हो ना.
हा, हा आयुष्य विषय महत्वाचा आहे. आणि हा आलेला अनुभव लोकांना सांगा, त्याच्यामध्ये पुण्याचं काम आहे.
हा हो ना.
जे कोणी असे तुमच्यासारखे ग्रासलेत ना व्यसनाच्या माध्यमातून दारूच्या, त्यांना सांगायचं बा की असे असे महाराज येतं, ते असं असं जीवन सुधरवतेत, आहे का नाही, मरू देत नाहीत, दारूतून बाहेर काढतात दारूच्या व्यसनातून, असं लोकांना सांगायचं.
हो बरोबर.
तुम्हाला आलेला अनुभव सांगायचा ना.
एकदम अनुभव आलेला परफेक्ट सांगितलं गोष्ट.
हा, दोन लोकांचं अजून भलं होऊ द्या. महाराज, एका माणसामुळं पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते बघा.
हो ना.
तुमच्या एकाच्या व्यसनामुळं तुमचे भाऊचं भाऊचं भावाचं मन खराब झालं, त्यांचं मन लागत नव्हतं. तुमची आईसारखी भाऊजाई त्यांचं मन लागत नव्हतं. त्याच्यानंतर तुमचे घरामध्ये जे काही बायका मुलं आहेत त्यांचं बी मन लागत नव्हतं. आता त्यांना किती बरं वाटत असेल सांगा बघू तुम्ही.
हो ना. तेच ना, तेच आनंद घ्यायला ते मला घरी बसायचं शांत.
हा, अहो बघा, आपण उद्या मेलो तर आपल्यासाठी नरक काय आणि स्वर्ग काय माहित नाही, पण लक्षात घ्या दादा, माझं माझं वाक्य बरं काय, लई तळतळीनं बोलतो मी तुम्हाला.
हो हो हो
आपल्यासाठी आपली फॅमिली स्वर्ग आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
आपल्यासाठी आपली फॅमिली स्वर्ग आहे, बाकी काही नाही हो. कोणी पाहिलं ते कुठं मेल्यावर स्वर्ग काय फायदा तरी काय? मेल्यानंतर काय माहिती आपल्याला स्वर्गात जातो, आपण सांगायला नसतो ते ऐकायला नसतात.
कोणाला माहीत थोडं काय नाही. हां, म्हणजे ते आपल्या इकडे आहे ती फॅमिली आहे सर्व.
जिवंतपणे जिवंतपणे आपल्या फॅमिलीमध्ये मस्त आनंदाने राहणे हेच आनंद, हेच स्वर्ग आहे.
बरोबर बरोबर.
याच्यापेक्षा दुसरा स्वर्ग नाही आहे. तुम्ही नका जाऊ मंदिरात, नका नका करू पूजा, म्हणजे करू नका असं नाही, कराच म्हणजे, पण एक सांगतो तुम्हाला, पण ते नाही केलं तरी फक्त फॅमिलीमध्ये चांगलं राहा, मस्त निर्व्यसनी राहा, हेच आनंद घ्या.
नाही नाही. म्हणून
हेच देव देव मंदिरात नाही हो, देव तुमच्या हृदयात आहे दादा.
बरोबर.
देव मंदिरात नाही, तुमच्या हृदयामध्ये येते. हृदयातला देव तुम्ही बघा, बाकी काही नाही. तुमच्या हृदयातला देव तुम्हाला भेटला का सगळ्या घरातल्या लोकातल्या माणसाच्या हृदयात तुम्हाला देव दिसेल, लक्षात घ्या.
हो
जनाबाई म्हणले ना, हृदयबंदी खाना केला, आता विठ्ठल कोण दिला?
खरी गोष्ट आहे.
दुसरा विठ्ठल नाही, हाच विठ्ठल आहे बघा.
दिला.
तुम्हीच विठ्ठल आहेत, तुम्हीच देव आहेत, असं एवढं फक्त ध्यानात ठेवा दादा.
बरोबर.
हा, चालतंच.
हो हो हो. एक दिवस या घरी आपल्या गावाला.
अहो येणार, शंभर टक्के येणार तुमच्याकडे. हा, <laughs> आनंदाने येणार तुमच्याकडे, लय वेळा येणार, एकदा नाही भरपूर वेळा येणार आता.
पक्का. हो.
हा, पण तुम्ही माझा शब्द पाळायचा.
हां चालेल. पाळणार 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 पक्का.
हा हा हा, अगदी मेले तरी माझा शब्द घेऊन जायचा वरती जाताना. <laughs> महाराजांनी मला जीवनदान दिलं म्हणून, नाही का?
बस बस बस. तुमचा आशीर्वाद घेऊनच जाईल.
हा
हो हो, तेच मनामध्ये त्या तुमचीच प्रार्थना करीत जाईल बस.
हा,
तुमची प्रार्थना करीन मनामध्ये.
हो ना हो ना हो ना, चालेल मग बाबा. हा, हो चालेल चालेल, हो हो चालेल, ठेवा.
हो हो चालेल.